नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 2975 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7165 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7231 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल, आवक 8200 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक 3050 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7220 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 9000 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 1125 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7240 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 7125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7230 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 174 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल, आवक 1337 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 705 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7110 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 1027 क्विंटलची, कमीत कमी दर 7396 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7433 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 1601 क्विंटलची, कमीत कमी दर 7331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7396 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7010 रुपये क्विंटल. उमरखेड कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. अकोट कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 2006 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7286 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. तरी होते 11 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.